माथाडी नेते नरेंद्र पाटील यांना सातारा किंवा ठाणे लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्याची मागणी. माथाडी नेते नरेंद्र पाटील यांना सातारा किंवा ठाणे लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी द्यावी अशी मागणी माथाडी कामगारांनी भाजपकडे केली आहे. माथाडी कामगार नरेंद्र पाटलांच्या उमेदवारीसाठी आक्रमक झाले आहेत. माथाडी कामगारांनी एकत्र येत जोरदार घोषणाबाजीही केली आहे. माथाडी कायद्याच्या रक्षणासाठी माथाड्यांचा आवाज दिल्लीत गेला पाहिजे असं मत माथाडी कामगारांनी व्यक्त केलं आहे. माथाडी कामगारांच्या मागणीने ठाणे लोकसभा मतदारसंघात इच्छुकांची संख्या वाढली आहे. उमेदवारी दिल्यास माथाडी कामगार विजय मिळवून दाखवणार असल्याचा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. दरम्यान भाजप नेते काय निर्णय घेतात याकडे माथाडी कामगारांचे लक्ष लागले आहे.
माथाडी वर्गाची मागणी आज गेले कित्येक दिवस कित्येक दिवस झालं भारत देशामध्ये लोकसभेचे रणशिंग फुंकलेले आहेत. मागच्या वेळी ज्यावेळी सातारच्या लोकांच्या विकासासाठी नरेंद्र पाटील साहेब ज्यावेळी विकासासाठी सातारच्या इलेक्शनमध्ये उतरले होते त्यावेळी त्यांनी भूतो ना भविष्य असं मताधिक्य घेऊन विजयाकडे चिन्ह आम्ही पक्ष गेलतो. त्याच हिशोबाने आत्ता देखील येत्या दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये अबकी पार दोनशे पारच्या अबकी बार चारसो पारच्या नाऱ्यामध्ये माथाडी कामगार देखील सहभागी होऊन आम्ही सातारा लोकसभा व ठाणे लोकसभेमधून कंबर कसलेली आहे. पक्ष जो आदेश देईल नरेंद्र पाटील साहेबांना बीजेपी मार्फत भाजप या चिन्हावरती ठाणे व सातारा लोकसभेमधून जी उमेदवारी मिळाली तर शंभर टक्के आम्ही या दोन्ही सीटा माथाडी कामगार भूतो ना भविष्य असा प्रचार करून विकासाच्या माध्यमातून माथाडी कामगारांचे नेते नरेंद्र पाटील साहेब हे शंभर टक्के काम करतील व बीजेपी पक्षाने शंभर टक्के आमच्यावर विश्वास ठेवून नरेंद्र पाटलांना ही सीट द्यावीच, कारण की माथाडी कायद्यासाठी व माथाडी कामगारांच्या हक्कासाठी लढणारा नेता व सामान्य कामगारांसाठी व लोकांसाठी जनतेच्या हक्काला कायमस्वरूपी जा धावून जाणारा नेता नरेंद्र अण्णासाहेब पाटील हे लोकसभेमध्ये गेलेच पाहिजे, हे तमाम माथाडी कामगारांची इच्छा आहे.
Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.